नमस्कार. राम राम सर्वांना. करो योग रहो निरोग. आज आपण रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या शरीरासाठी टाइम देणं फार गरजेचं आहे. त्यासाठी आपण रोज सकाळी लाईव्ह योगाचा आपण प्रोग्राम चॅनलवरती चालवणार आहोत. तर आपल्याला मुख्य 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 जे काही प्राणायाम आहे ते करायचे रोजचे रोज डेली कमीत कमी पाच प्राणायाम तरी आपल्याला करणं गरजेचे आहे. पहिला प्राणायाम आहे कपालभाती प्रा भस्त्रिका प्राणायाम, त्याच्यानंतर कपालभाती प्राणायाम आणि उज्जाई, अनुलोम विलोम आणि भ्रामरी आणि उद्गीत हे तरी मुख्य प्राणायाम. तसे प्राणायाम आठ आहेत. आठ प्राणायाम, बारा सूक्ष्म व्यायाम, त्यापैकीच पुन्हा जे योगिंग जॉगिंगचे बारा प्रकार, सूर्यनमस्काराचे बारा प्रकार. जेवढं आपल्याला टाइम भेटन तेवढं आपण रोजचे रोज एक कमीत कमी वीस मिनटं आणि जास्तीत जास्त दीड घंटा किंवा एक एक तासापर्यंत आपण आपल्या शरीरासाठी टाइम द्यायलाच पाहिजे, अवश्य द्यायलाच पाहिजे. चला तर मग आपण पहिला प्राणायाम सुरू करूया. त्याच्या अगोदर आपण एक मंत्र उच्चारण घेऊया आणि लंबा श्वास भरीत ओमचा उच्चार करायचा आहे, दीर्घ श्वास घ्यायचा आहे.
जे कोणी लाईव्हला व्हिडिओ पाहत आहे त्यांनी कृपया व्हिडिओला शेअर करा, व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून ह्या व्हिडिओची लिंक दुसऱ्या आपल्या मित्रांना शेअर करा. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
काय होत नाही अंग कोण कोण कोण
ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
ओम भू. पडलं.
थांब शांत बस, इथं लाईव्ह चालू आहे व्हिडिओ.
म्हणजे शिशी उठाले.
बाहेर.
नाही नाही.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृता. ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा. चला बसा प्राणायामला बसा, बाकीचे तिकडे
कोण
तुला
कोण पाय ना.
भस्त्रिका प्राणायाम. लंबा श्वास घ्यायचा, लंबा श्वास सोडायचा. भस्त्रिका प्राणायाम.
जरा कॅमेऱ्याला प्रॉब्लेमच यायला इथं दिसायला. प्राणायाम करताना खुल्या वातावरणात, हवाशीर, व्यवस्थित चांगल्या वातावरणात करायला पाहिजे. आमच्या इकडे बाहेर पाऊस पडायला आहे, त्याच्यामुळे थोडंसं ओलं आहे आणि धुकं राहते.
जास्त.
भस्त्रिका प्राणायाम कंटिन्यू पाच ते तीन ते पाच मिनिटं करायला पाहिजे, त्याच्यामुळं फुफ्फुसाचा व्यायाम होतो. त्यानंतर कपालभाती प्राणायाम करायचा आहे. कपालभाती प्राणायाम करताना काय करायचे, नुसता श्वास बाहेर फेकायचा आहे, नुसता श्वास बाहेर फेकायचा आहे. आता ऑटोमॅटिक जातोय.
लाईव्हला काहीतरी प्रॉब्लेम यायला लागला.
तू झोपतच नाही लेकरं, लहान मोठी झाली.
हम्म. कपालभाती प्राणायाम कमीत कमी पाच मिनिटं, जास्तीत जास्त पंधरा वीस मिनिटापर्यंत करू शकतो आपण.